जिल्हा परिषद निवडणुकीची उद्या मतमोजणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासन पूर्णपणे सज्ज झालंय. कोणताही गोंधळ घालण्याचा प्रयत्न सहन केला जाणार नाही, असा कडक इशारा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिलाय. मतमोजणीसाठी आवश्यक ती सर्व तयारी पूर्ण करण्यात आली असून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
अ, सर, मतमोजणी आहे, मतमोजणीसाठी कशी यंत्रणा कामाला लावलेली आहे, तुम्ही स्वतः येऊन या ठिकाणी पाहणी करताय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका काल जिल्हाभरात शांततेत पार पडलेल्या आहेत. त्र्याहत्तर टक्के मतदान, अतिशय भरघोस मतदान जिल्ह्यामध्ये झालंय. मी सर्व मतदारांचे प्र प्रथम मनापासून अभिनंदन करतो. आज सर्वत्र जिल्ह्यामध्ये मतमोजणीचे दुसरं प्रशिक्षण सत्र सुरू आहे. जे मतमोजणीसाठी जे अधिकारी कर्मचारी नियुक्त केले त्यांचं पुरेसं प्रशिक्षण जिल्हाभरामध्ये आज घेण्यात येत आहे. मतमोजणीची संपूर्ण तयारी झालेली आहे. उद्या प्रत्येक तालुका मुख्यालयामध्ये सकाळी दहा वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. त्यामध्ये मुख्यतः पोलीस बंदोबस्त हा जो एक संवेदनशील विषय असतो, त्यामध्ये पोलीस बंदोबस्त पुरेसा लावण्यात आलेला आहे. त्यांचं सुद्धा प्रशिक्षण घेण्यात आलेलं आहे आणि अतिशय शांततेत मतमोजणीची सुद्धा प्रक्रिया पार पडेल यामध्ये काही शंका नाही.
बरं. अ, दुसरं म्हणजे जे बळ वापरलं जातं म्हणजे पोलीस यंत्रणा असेल, कारण काही ठिकाणी आपण पाहताय निवडणूक मतदानाच्या रिझल्ट वेळी कुठेतरी गोंधळ निर्माण होतो, हे कसं तुम्ही नियंत्रण आणणार?
नाही, निश्चितपणे मतमोजणीचा निकाल ऐकण्यासाठी उत्सुकता फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. खूप मोठी गर्दी प्रत्येक ठिकाणच्या मतमोजणी केंद्रावर होणार आहे हे अपेक्षित धरूनच आम्ही बैठकीमध्ये या सर्व विषयाची चर्चा करूनच बंदोबस्त प्लॅन तयार केलेला आहे आणि मतमोजणी केंद्राच्या एकदम जवळ लोक येणार नाहीत याची दक्षता घेऊन पब्लिक ॲड्रेस सिस्टीमच्या द्वारे, लाऊडस्पीकरच्या द्वारे लोकांना प्रत्येक मतमोजणीच्या फेरीचा इत्यंभूत निकाल वेळोवेळी दिला जाईल यासाठी आम्ही व्यवस्था केलेली आहे आणि प्रत्येक राऊंडचा निकाल मतदारांना लवकरात लवकर कळेल याची दक्षता घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मीडियाना सुद्धा वेळोवेळी तातडीनं निकालाच्या फेरीची माहिती मिळेल यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा एक नियंत्रण कक्ष निर्माण केलेला आहे आणि उत्साहापोटी काही ठिकाणी गोंधळ होण्याची शक्यता आहे, त्या दृष्टिकोनातून पोलीस पुरेसा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मला खात्री आहे कुठेही काय अनुचित प्रकार घडणार नाही.